राहत असते आणि मग तिथे गेल्यानंतर तिची सासू पण खूप चांगली असते. ती तिला प्रत्येक सण कसा साजरी करायचा हे सगळं शिकवते, कारण की एकच सून असते. ती म्हणते, माझ्यानंतर प्रत्येक गोष्ट कोणाला करायची आहे? सुनेला. प्रत्येक सणाचं सांगता सांगता श्राद्धाचा पण टाइम येतो. मग सासू म्हणते, उद्या सकाळी लवकर उठून तयार होऊन तू किचन मध्ये ये, तुला उद्या श्राद्धाचं सगळं कसं करायचं ते शिकवते म्हणून. सून पण लवकर तयार होऊन किचन मध्ये येते. तर ती बघते की सासू आंघोळ करून पूर्ण किचन साफ करते आणि श्राद्धाचं सगळं जेवण बनवते, ज्या ज्या भाज्या, खीर सगळं काही बनवते आणि बनवून झाल्यानंतर मांजरीला टोपल्याखाली झाकून ठेवते. असं प्रत्येक सणाचं सासू शिकवते आणि काही वर्षातच सासू शरीर सोडून देते. मग सून काय खेडेगावात राहत नाही, सून लगेच शहरात राहायला येते. शहरात पण इतक्या पॉश एरियामध्ये सून राहायला येते की फक्त आणि फक्त 10-10 मजल्याच्या मोठमोठ्या बिल्डिंग्स असतात, कुठे माती पण बघायला नाही भेटत, पूर्ण ब्लॉक्स फरशा टाकलेले असतात. मग श्राद्धाचा टाइम आल्यावर सून सगळं करते सासूनी सांगितल्याप्रमाणे. लवकर उठते, किचन साफ करते, त्याच्यानंतर पूर्ण श्राद्धाचं भोजन जेवण बनवते. आणि बनवून झाल्यानंतर सुनेला लक्षात येतं की आपल्या सासूनी काय केलं होतं, मांजर टोपल्याखाली झाकून ठेवलं होतं. पण मग त्या सुनेकडे शहरामध्ये जॉब करत असतात दोघं, मांजरच नसते. ती पूर्ण सोसायटीतल्या आपल्या मैत्रिणींना विचारते की कोणाकडे मांजर आहे का? ती म्हणतात आमच्याकडे नाही. पण त्या फ्रेंड अजून त्यांच्या फ्रेंडला विचारून घरात एकाच्या मांजर असतं, ते तिला पैशानी थोड्या वेळासाठी आणून देतात. मग सगळं जेवण झाल्यावर ती टोपल्याखाली मांजरीला झाकून ठेवते. आणि मग त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक जेवायला येतात घरी श्राद्धाचं. आणि मग ती मांजर कशी घरात राहणारी, तिला टोपल्याखाली काही जमत नाही, ती खूप आवाज करते. आणि मग तिला म्हणतात नातेवाईक की टोपल्याखाली मांजरीला का ठेवलंय झाकून? तर ती काय म्हणते, आई ठेवत होत्या ना म्हणून मी ठेवलं. मग ते विचारतात आई का ठेवत होते, मला नाही माहिती. मग का ठेवत होत्या? त्यांनी सांगितलं ती घरातली मांजर होती आणि श्राद्धाला खीर बनते, मांजरीनी कशात तोंड नको घालायला म्हणून घरातल्या मांजरीला झाकून ठेवलं. आणि सुनेला काय वाटलं की मांजर झाकून ठेवायची पण काय आहे, प्रथा आहे. मग आपलं पण सेम आहे, का करतात आम्हाला नाही माहिती, पण परंपरा आहे म्हणून आम्ही करतो. मग बघा संक्रांत असं म्हणतात की आपलं हिंदू वर्ष 12 महिने आणि 12 राशींमध्ये विभागलं गेले.
खुर्ची घे ना.
पृथ्वी सूर्याभोवती 12 राशींमधून फिरते आणि सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, त्याला संक्रमण असं म्हटलं जातं. अशा 12 संक्रांती येतात, पण आपण विशेष 2 संक्रांती साजरी करतो. एक आहे कर्क एक आहे आषाढातली कर्क संक्रांत आणि दुसरी आहे पौष महिन्यातील मकर संक्रांत. म्हणतात मकर संक्रांतीनंतर दिवस तिळा तिळाने वाढायला सुरुवात होत असते. त्याच्यानंतर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण कोणती भाजी करतो? भोगी साजरी करतात, मिक्स भाजी. अशा आपल्या घरी दोन भाज्या तर रोज बनतात, पण संक्रांतीच्या दिवशी आदल्या दिवशी एकच भाजी बनते. आवडू न आवडू प्रत्येकाला ती भाजी खावीच लागत असते. मग का मिक्स भाजी करतात? मिक्स ह्याच्यासाठी करतात की थंडीच्या महिन्यामध्ये आपल्या शरीराला स्निग्ध पदार्थ आणि जीवनसत्वांची आवश्यकता असते आणि ते मिक्स भाज्यांमधून आपल्याला मिळतं. आणि बाजरीची भाकर तीळ लावून आपण खातो, कारण की तीळ आणि बाजरी हे गरम असतं आणि थंडीच्या महिन्यात आपल्या शरीराला आतून उष्णतेची आवश्यकता असते आणि मग हे कसं खायला जाईल म्हणून सणाच्या निमित्ताने आपण हे सगळं खात असतो. त्याच्यानंतर आपण संक्रांतीला हळदी कुंकू पण साजरी करतो. तर हळद आणि कुंकू लावतो. आपण म्हणतो हळद पुसली तरी चालते पण कुंकू पुसलं नाही पाहिजे. का? कारण की ईश्वर म्हणतो शरीराचं प्रतीक हळद आहे. शरीर आपण म्हणतो ना मातीचं बनलंय आणि मातीतच जाणार, म्हणून हळद हे शरीराचं प्रतीक आहे, म्हणून पुसली तरी चालते पण कुंकू पुसत नाही, कारण की कुंकू हे आपल्या आत्म्याचं प्रतीक आहे. आत्मा कधीच मरत नाही, आत्मा ही अजर अमर अविनाशी आहे. म्हणून आपण कुंकवाला सौभाग्याचं लेणं म्हणतो, कारण की आपण जितकं आपल्या आत्मिक स्मृतीमध्ये राहतो तितकं आपलं 100 गुणा भाग्य बनतं. म्हणून आपण कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं पण म्हणत असतो. त्यानंतर आपण एक दुसऱ्याला वाण वाटतो की नाही? बघा, वाण आपण देतो, एखादी वस्तू आपल्याला भेटली ती तुटू फुटू खराब होऊ शकते, वापरून संपू पण शकते. पण ईश्वर म्हणतो की आपल्याला वाणमध्ये दुसऱ्याला काय द्यायचंय की जे दिल्याने पण वाढेल आणि आपल्यामध्ये पण येईल आणि दुसऱ्याला पण भेटेल. ते काय आहे? सुख, शांती, प्रेम, आनंद. आपण जितका दुसऱ्याला देऊ तितकं आपल्यामध्ये पण वाढायला सुरुवात होत असते. आणि त्याच्यानंतर आपण काय देतो? तीळ आणि गूळ. म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बघा, तीळ किती छोटे छोटे असतात ना, तिळांना मुठीत ठेवणं सोपं आहे का? लगेच गळून जाते. म्हणून ईश्वर म्हणतात की तीळ हे मैत्रीचं प्रतीक आहे आणि गूळ हे स्नेहाचं प्रतीक आहे. गूळ आपल्यामध्ये प्रेम असेल तरच आपण सगळ्यांना एकत्र करू शकतो. म्हणून तीळ आणि गूळ आहे की ते स्नेह आणि मैत्रीचं प्रतीक आहे.
आपल्यामध्ये किती वैर, वैमनस्य, दुश्मनी, भांडण काही असून द्या, पण आपण तिळगुळ देताना काय म्हणतो? तीळ आणि गुळाच्या गोडीमध्ये सगळं काही जुनं मिटून पुन्हा नव्याने सुरुवात करू. म्हणून आपण सगळेजण तिळगुळ देत असतो. आम्ही ज्या विद्यालयामध्ये आलोय ना, त्या विद्यालयाचं एक स्लोगन आहे, स्वपरिवर्तन से विश्व परिवर्तन. आपण रोज उठल्यापासून झोपेपर्यंत चिडचिड करतच राहतो ना, तो नीट नाही बसला, नीट बस, तू हे नाही केलं, ते नाही, म्हणजे तो काही केला तरी स्थिती कोणाची खराब होतीये? आपली होती ना. म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत दुसऱ्यासाठीच करतोय आणि त्यात पण आपलं मन शांत आहे का? आपण म्हणतो ते तसं करतात ना म्हणून मी करते, त्यांनी तसं करायचं सोडून द्या, मी पण सोडणार, त्यांनी बोलायचं सोडून द्या, मी पण सोडणार. पण तो समोरचा व्यक्तीने कधी सोडलंच नाही तर आपण पण मरेपर्यंत तसं चिडचिड करत राहायचं का? म्हणून या विद्यालयामध्ये स्लोगन आहे, स्वतः बदला, आपोआप विश्व बदललं जाईल. लास्टला एक छोटीशी गोष्ट सांगून थांबते. एक सासू आणि सून.